श्रीमहालक्ष्मी व्रताची कथा गुरुवाराची कहाणी श्रीमहालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्रीमहालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी ग्रहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा ह्या सर्वभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव हो श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रासादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतली फाटकी वस्त्रे लाली आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महाळाच्या दाराशी आली तिला पाहताच एक ती पुढे आली तिने म्हातारीला विचारलंय कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवंय तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहतो राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या आकडूनच देतील तू इथेच थोडा वेल आडोशाला थांब मातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणं होत होत भांडणे होत नवरा तिला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्रीमहालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झा जा, प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पतीपत्नी मृत्यूनंतर ती दोघे पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावरून बसली आहे पण लक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा झाली जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल का ते व्रत मी करेन ते नेमाने उत्तर ओतणार नाही मातणार नाही घेतला बसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकत टेक टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महाळातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालून दिली ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न थांबता स्वस्ताने जाण्याचे ठरवले ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन नमस्कार केला म्हणाली आजी रागावू नका माझ्या आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्याम बालाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालाही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेम धर्म पालून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह मालाधर नावाशी नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानात चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांच्या यांना वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याचप्रमाणे तो जावायाच्या राजात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला दास राणीच्या राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रावाला मोठ्या मान मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोलू लागले जावयाला त्यांनी तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरज चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाई घाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेस होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याची भूक सुटत नव्हते सूरजचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरजचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालेने आईकडूनही माला महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून चंद्रा परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही त्यांना वैभव परत मिळाले राजप्राप्ती झाली काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबाल्याचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरून काय अंडलस बरोबर आणलेल्या हंडाकडे बोट दाखवले मालाधराने आत पाहिले तर हंड्यात खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाले थोडं थांबा म्हणजे कलेलच त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अलनी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अल्नी लागले मग श्यामबालाने पाण्यात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थ मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाले मालाधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मीवर श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यास आल्यावर सुद्धा माणसाने ओतू नये मातू नये नित्य नेमाणे श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमच्या कामना मनोकामना पूर्ण करी महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवाराची सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी नम ओम श्री महालक्ष्मी नम ओम श्री महालक्ष्मी नम ओम शांती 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 हे अशा प्रकारे आज आपण श्री महालक्ष्मी व्रताची कथा ऐकली ही कथा तुम्हाला कशी वाटली चांगली वाटली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ